जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील सोनखांबजवळ चुन्याची वाहतूक करणारा मालट्रक पलटला, एक जण गंभीर जखमी. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडीपासून नजीक असलेल्या सोनखांब गावाजवळ धुळे सुरत महामार्गावर साक्रीकडून नवापूरच्या दिशेने चुना भरून येणारा मालट्रक पलटी झाल्याने चालक गंभीर जखमी झाला आहे. त्यास विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. नवापूर तालुक्यातील सोनखांब येथे साक्रीकडून नवापूरकडे ट्रक क्रमांक जी जे एकोणीस एक्स बासष्ट सत्याहत्तर हा चुना भरून भरधाव वेगाने जात असताना ट्रॅक चालकाचा सोनखांब गाव शिवारात वाहनावरील ताबा सुटल्यामुळे ट्रक रस्त्याच्या मधोमध पलटी झाला. हा अपघात शुक्रवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडला असून, या अपघातात ट्रकचालक मसतूक रमजान अली रा दिल्लीपूर उत्तर प्रदेश हा गंभीर जखमी झाला असून, त्यास विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ट्रक महामार्गाच्या मधोमध पलटी झाल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. सदर घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे हे कर्मचाऱ्यांसह दाखल झाले. विसरवाडी प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.